कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यातील तळसंदे परिसरात दिवाळीच्या अगदी तोंडावर एका भीषण अपघातानं शोककळा पसरली. रस्त्याची दुरावस्था आणि एस टी महामंडळाच्या निष्काळजीपणामुळे एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मधील एका रविवारी दिवाळीच्या खरेदीसाठी मंगला सुरेश पाटील वय वर्ष अडतीस आणि त्यांची मैत्रीण ज्योती दिनकर सावंत तळसंदे फाट्यावरून कोल्हापूरकडे जाण्यासाठी महाराष्ट्राची ओळख असलेल्या लालपरी अर्थात एस टी बसमधून प्रवास करत होत्या. बसमध्ये गर्दी असल्यानं मंगलाताई खिडकीजवळ आपत्कालीन दरवाजाजवळ बसल्या होत्या. हा दरवाजा थोडा खिळखिळा आणि व्यवस्थित बंद झालेला नव्हता अशी त्यांची तक्रार होती, पण वाहकानं त्याकडे दुर्लक्ष केले. तळसंदे फाट्यापासून सुमारे पाच किलोमीटर पुढे अंबा गावानजीकचा रस्ता प्रचंड खड्डेमय आहे. या खड्ड्यामुळे महामार्ग कुप्रसिद्ध आहे. बस चालकानं जास्त वेगानं बस चालवल्यामुळं बस एका मोठ्या अंदाजे फुटभर खोल खड्ड्यात अतिशय जोरकसपणे आदळली. या जबरदस्त धक्क्यामुळे बसच्या सांगाड्याला मोठा ताण बसला आणि आधीच खिळखिळा असलेला आपत्कालीन दरवाजा कट असा आवाज करून अचानक उघडून बाजूला झाला. खिडकीजवळ बसलेल्या मंगलाताईंना तोल सांभाळता आला नाही आणि त्या सरळ उघडलेल्या दरवाजातून बाहेर फेकल्या गेल्या. बाजूला असलेल्या ज्योतिताईंनी त्वरित किंचाळून बस थांबवा अशी ओरड केली. बस थांबल्यानंतर प्रवाशांनी खाली उतरून पाहिले असता मंगलाताई रक्ता रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेल्या दिसल्या. रस्त्यावर फेकल्या गेल्यानं त्यांच्या डोक्याला आणि पाठीच्या कण्याला गंभीर दुखापत झाली होती. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांच्या मदतीनं त्यांना तातडीनं कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र डोक्याला गंभीर मार लागल्यानं उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मंगलाताईंच्या पश्चात पती, दहा वर्षाचा मुलगा आणि सहा वर्षाची मुलगी असा परिवार आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर घरातील आधारवड हिरावल्यानं पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुरवस्थेबद्दल आणि एस टी महामंडळाच्या जुन्या नादुरुस्त बसेस ग्रामीण भागात चालवण्याच्या धोरणाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. नागरिकांनी या अपघाताला प्रशासकीय हत्या ठरवत मंगलाताईंच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याची आणि रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. मंगलाताईंचा मृत्यू हा केवळ अपघात नसून सरकारी यंत्रणेच्या निष्काळजीपणाच्या कारभाराचा बळी आहे, अशी भावना संपूर्ण परिसरात व्यक्त होत आहे.